अर्ज भरण्याची नेमकी प्रक्रिया उद्यापासून सुरू होते, कशी असणार आहे?
निवडणूक राज्य निवडणूक आयोगाने डिक्लेअर केल्याप्रमाणे यावेळेस आपण ऑफलाईन नामनिर्देशन फॉर्म भरून घेणार आहोत. त्यासाठी उद्या सकाळी दहा वाजल्यापासून उपविभागीय कार्यालय कळंब येथे आपण फॉर्म विक्रीसाठी उपलब्ध करून देणार आहोत. त्या फॉर्ममध्ये नॉमिनेशन फॉर्म, त्याच्यासोबत जोडावयाचे शपथपत्र आणि इतर काही हमीपत्र ही सगळी जोडून दिलेली आहेत. त्यात आम्ही एक सर्वसाधारण सूचना उमेदवारांना फॉर्म भरण्यासाठी या सर्वसाधारण सूचना देणार आहोत. त्यात सर्व इत्थंभूत माहिती आहे की त्या फॉर्मसोबत काय पाहिजे आहे. म्हणजे जे व्हॉट्सॲपवरती फिरतं की फॉर्म भरण्यासाठी राखीव जागेतून फॉर्म भरण्यासाठी नॉन क्रिमी लेयरची आवश्यकता आहे, तर ही बाब चुकीची आहे, दिशाभूल करणारी आहे. कोणत्याही प्रकारे ओ बी सीचा फॉर्म भरण्यासाठी किंवा कोणत्याही इतर राखीव प्रवर्गातून फॉर्म भरण्यासाठी नॉन क्रिमी लेयरची आवश्यकता नाही. केवळ कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी, आणि व्हॅलिडिटी नसल्यास व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केल्याची पोचपावती आणि एक हमीपत्र एवढ्याच बाबींची आवश्यकता आहे.
त्याचबरोबर अर्ज ऑफलाईन, ऑनलाईन आणि अनामत रक्कम.
अर्ज हा ऑफलाईन भरायचा आहे. अनामत रक्कम जिल्हा परिषद गटासाठी सर्वसाधारण जागेसाठी एक हजार आणि राखीव जागेसाठी पाचशे आणि पंचायत समितीसाठी सर्वसाधारण जागेसाठी सातशे आणि राखीव जागेसाठी साडेतीनशे.